नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी अपडेट आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला जोरदार धक्का बसतोय, तर Devendra Fadnavis यांच्या भाजपलाही आता विदर्भातून मोठा हादरा बसण्याची शक्यता आहे. विदर्भात म्हणजेच अकोला, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी आता ज्यांचं प्राबल्य आहे असाच आता घटक पक्षातील सर्वात मोठा नेता या सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्याचबरोबर भाजपसाठी लोकसभा किती महत्त्वाची हे चालू असतानाच आता भारतीय जनता पक्षाला आणि शिंदे गटाला हा एक जोरदार धक्का म्हटला जातोय. Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादी फुटली, मात्र शिवसेनेचं अजूनही शिवसैनिक त्याच ठिकाणी असल्यामुळे आणि जनसामान्य माणसामध्ये अजूनही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती तर आहेच आहे, त्याचबरोबर मराठा आरक्षणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कायम असणारे बच्चूभाऊ कडू यांनी थेट सरकारच्या विरोधातच भूमिका घेतलेली आहे. ठेवायचं असेल तर ठेवा, नाहीतर मला या सरकारची गरज नाही, या शब्दात थेट त्यांनी सुनावल्यामुळे आता लवकरच त्यांची या महायुतीच्या सरकारमधून एक्झिट होणार असल्याचं बोललं जात आहे. कारण की Devendra Fadnavis यांच्या जवळचे असलेले राणा दाम्पत्य यांच्या विरोधात घेतलेली त्यांची भूमिका आणि बच्चूभाऊ आणि भारतीय जनता पक्षाचं पाहिजे तेवढं सौख्य नाही, याचमुळे आता बच्चूभाऊ लवकरच ठाकरेंकडे पुन्हा एकदा हात मिळवणी करू शकतात अशी जोरदार चर्चा. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.